मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या आधी मराठीची आठवण अनेक नेत्यांना होत असते आणि भावनिक अशा प्रकारची आव्हानं ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी काही नेते करत असतात. माझा राज ठाकरेंना हा सवाल आहे की आपण बॉम्बे हायकोर्ट बद्दलची टिप्पणी केलेली आहे, आपण तीच टिप्पणी बॉम्बे स्कॉटिश बद्दल करणार का? आणि जर आपली तीच टिप्पणी बॉम्बे स्कॉटिश बद्दल असेल, मग आपली मुलं ही बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली होती, मग आपण मराठी शाळेमध्ये त्यांचा दाखला न घेता बॉम्बे स्कॉटिशमध्ये आपल्या मुलांना शिकवलं होतं, किंवा आपल्या मुलांनी 11वीमध्ये कॉलेजमध्ये मराठीचं ऑप्शन असतानाही जर्मन हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे म्हणून जर्मन हा सब्जेक्ट निवडला होता, मग याच्यावर आपलं काय म्हणणं आहे? आणि त्यामुळे ही दुटप्पीपणाची भूमिका आहे. किमान आपल्या मुलांचं ऍडमिशन हे बॉम्बे स्कॉटिशमध्ये नाही घेतलं, परंतु आपण किमान आपल्या तिसऱ्या पिढीचं म्हणजे नातवाचं ऍडमिशन हे बालमोहन विद्या मंदिरच्या मराठी शाळेमध्ये घ्याल अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आमची आपल्याला एवढीच विनंती आहे की अशी भाषा आणि प्रांताच्या आधारावरती समाजामध्ये तेढ निर्माण आपण करू नये. आणि जे वक्तव्य जितेंद्र सिंगजी यांनी केलं होतं, मुंबई भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्राचं सरकार हे मुंबई या नावाशी सहमत आहे. इनफॅक्ट मुंबई हे नाव करण्यामागे भारतीय जनता पार्टीचे नेते रामभाऊ नाईक यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. सर्वात पहिली मागणी मुंबई करण्यामध्ये कोणी केली होती आणि ते करण्यासाठी कारवाई कोणी केली होती तर ते रामभाऊ नाईकांनी केली होती. त्यामुळे मी राज ठाकरेजींना हे सांगू इच्छितो की आपण आम्हाला मुंबईबद्दल शिकू नका, कारण मुंबई नाव हे मुळात भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या पुढाकारानेच झालेलं आहे. आणि त्यामुळे आपण 2007 पर्यंत शिवसेनेमध्ये होतात, तर 2007 पर्यंत मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण मराठी माणसासाठी काय केलं हे आपण कृपया सांगावं, किंवा किमान आपण आतापर्यंत काही केलं नसेल तर किमान येणाऱ्या काळामध्ये तरी मराठी माणसासाठी आपली व्हिजन काय, महाराष्ट्रासाठी आपली व्हिजन काय?